यानंतरची बातमी आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्यासंदर्भातील. पंतप्रधान Narendra Modi हे इटलीमध्ये पोहोचलेले आहेत. G7 या परिषदेमध्ये ते सहभागी होणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi हे इटलीत पोहोचलेले आहेत. G7 या परिषदेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि दरम्यान G7 परिषदेचं महत्त्व आणि त्यातला भारताचा सहभाग याचा अर्थ समजून घेऊया ग्राफिकच्या माध्यमातून. G7 परिषदेकडे जगातील 10% जनतेचं प्रतिनिधित्व. भारताला आजवर परिषदेसाठी दोनदा निमंत्रण देण्यात आले. पंतप्रधान Narendra Modi पाचव्यांदा G7 परिषदेमध्ये सहभागी झाले आहेत. भारत G7 समूहाचा सदस्य नसतानाही विशेष निमंत्रण हे पंतप्रधान Narendra Modi यांना देण्यात आलंय. इटलीत G7ची 50वी ही परिषद होतीये. ऊर्जा, कृत्रिम प्रज्ञा विकास, सागरी जीवनाचा समतोल, पर्यावरण हे यंदाचे मुद्दे आहेत.